आता नागपूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक Rashmi Shukla यांच्या विरोधातला काँग्रेस नेते Nana Patole यांचा मानहानीचा दावा रद्द ठरलेला आहे. वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयानं मानहानीचा दावा अवैध ठरवून रद्द केला आहे. Nana Patole यांनी या दाव्याद्वारे 500 कोटी रुपयांची नुकसान भरपाईची मागणी केलेली होती. हा दावा पुणे येथील बहुचर्चित फोन टॅपिंग प्रकरणाशी संबंधित होता. Rashmi Shukla पुणे पोलीस आयुक्त असताना त्यांच्यावरती 2017-18 मध्ये वादग्रस्त फोन टॅपिंगचा आरोप करण्यात आलेला होता. या प्रकरणामध्ये Nana Patole यांनी दावा केलेला होता. राज्याच्या पोलीस महासंचालक Rashmi Shukla यांच्या विरोधातला काँग्रेस नेते Nana Patole यांचा मानहानीचा दावा रद्द ठरलाय. या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत प्रवीण मुधोळकर. प्रवीण, दिवाणी न्यायालयानं हा मानहानीचा दावा रद्द ठरवताना नेमकं काय म्हटलेलं आहे?
या संपूर्ण प्रकरणामध्ये फोन टॅपिंगचे आरोप झाले होते आणि फोन टॅपिंगच्या आरोपानंतर मानहानीचा दावा जो आहे तो दाखल करण्यात आला होता. Rashmi Shukla यांच्या विरुद्ध 500 कोटी रुपयाचा मानहानीचा दावा दाखल करण्यात आला होता. पण जेव्हा एखादी व्यक्ती मानहानीचा दावा दाखल करते तेव्हा त्या व्यक्तीची संपत्ती किती आणि त्याची बँक गॅरंटी हे सगळ्या गोष्टी सुद्धा सुनावणीच्या वेळेस लक्षात घेतली जाते. आणि यापूर्वीचा प्रघातही असाच आहे की ज्या व्यक्तीनं जितकी अमाऊंट मागितलेली आहे दाव्याच्या याच्यात त्याची संपत्ती किती आहे हे सुद्धा चेक केलं जातं. याही प्रकरणामध्ये Nana Patole यांनी 500 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मागितली होती. त्यामुळे संपूर्ण प्रकरणामध्ये चौकशी जी आहे ती सुद्धा दोन्ही पक्षांनी म्हणजे Rashmi Shukla यांचा पक्ष, सरकारी पक्ष आणि Nana Patole यांचा पक्ष, दोन्ही पक्षाच्या वकिलांनी जे आहे ते या संदर्भात सुनावणी झाली आणि शेवटी या संपूर्ण प्रकरणामधला हा जो गुन्हा, हा जो दावा आहे हा रद्द करण्याचा आदेश हा दिवाणी न्यायालयाने दिला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता FIR वगैरे या संदर्भामध्ये जो दाखल केला होता तो सुद्धा हायकोर्टानं यापूर्वीच रद्द केलेला आहे. त्यामुळे हे प्रकरण जे आहे ते आता पूर्णपणे संपलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये 25 फेब्रुवारी 22 मध्ये बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली होती आणि त्यावरती फोन टॅपिंगचा जो दावा आहे तो त्या संपूर्ण प्रकरणामध्ये केला होता. Rashmi Shukla यांनी 2017 ते 18 मध्ये वादग्रस्त फोन टॅपिंग केलं होतं असं या संपूर्ण याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये Nana Patole यांनी केलेला दावा जो आहे तो न्यायालयानं फेटाळून लावला आहे.
निश्चित न्यायालयानं हा दावा फेटाळल्यानंतर आता हे प्रकरणच एकूणच निकालात निघाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद प्रवीण संपूर्ण माहिती करता.